नरेंद्र मोदी हे दीक्षाभूमीवर येऊन गेलेत. हा दीक्षाभूमी मार्गावर वर्धा रोड रहाटे टी पॉईंटवरून दीक्षाभूमीकडे जाणारा मार्ग, ज्या मार्गावर नरेंद्र मोदी यांच्या स्वागताचे होर्डिंग लागलेले आहे. हे बघा, हायकोर्टाने होर्डिंग बिना परवानगीने रस्त्यावर, रोडवर लावू नये असे आदेश दिले असताना हे नरेंद्र मोदी यांचे होर्डिंग संपूर्ण शहरभर लागलेले आहेत. का याला नागपूर महानगरपालिकेने परवानगी दिली की काय? दिली असेल तर त्याचा जाहिरातीचा खर्च घेतला काय, किंवा विना परवानगीने लावले की कोणाच्या परवानगीने लावले, हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु तुम्ही हा जो व्हिडिओ बघता आहात हे नरेंद्र मोदी यांचे दीक्षाभूमी मार्गावरील होर्डिंग्स आहेत जे बी जे पीच्या वतीनं लावण्यात आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचं हे आयोजन होतं, हे काही शासकीय आयोजन नव्हतं आणि म्हणून भारतीय जनता पक्षानं लावलेले होर्डिंग याचा त्यांनी जाहिरातीचा खर्च भरला की नाही हे तपासणे गरजेचं आहे. हे दीक्षाभूमी, ह्या दीक्षाभूमी चौकात इथे उभे आहोत. आता हा दीक्षाभूमीकडे जाणारा हा जो मार्ग आहे आणि दीक्षाभूमीकडे जाणारा मार्गावर हे हे होर्डिंग्स लागलेले आहेत. आता हा दीक्षाभूमीचा चौक आहे आणि दीक्षाभूमी प्रॉपर ठिकाण आहे. हे सर्व जाहिरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लावण्यात आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीने हा जाहिरातीचा खर्च मनपाकडे जमा केला की नाही हे तपासणे गरजेचे आहे. कारण हायकोर्टाचे डिसिजन आहे, हायकोर्टात पिटिशन झाल्यावर त्यांनी आवाहन केले होते की हायकोर्टाने डायरेक्शन दिले आहेत की इथे विना परवानगीने कोणी होर्डिंग लावू नये आणि लावल्यास त्यांच्याकडून पैसे गोळा करावेत.
हे हे ते दीक्षाभूमी आहे आणि हे दीक्षाभूमीचं मेन ठिकाण आहे. हे दीक्षाभूमीचं मेन प्रवेशद्वार. इथेच आता नुकतेच नरेंद्र मोदी येऊन गेलेत. हे दीक्षाभूमी आणि दीक्षाभूमीच्या अगदी प्रवेशद्वारावर नरेंद्र मोदी यांचा फोटो भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लावण्यात आलेला आहे. हे दीक्षाभूमीचा हा संपूर्ण परिसर बघा. हा दीक्षाभूमीचा स्तूप आणि दीक्षाभूमीच्या आजूबाजूला भारतीय जनता पक्षाने, म्हणजे शासनाने नव्हे, हा शासकीय कार्यक्रम नव्हता, तर हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम होता, जो हेडगेवार स्मृतीला वंदन करण्यासाठी आणि त्यानंतर दीक्षाभूमीला वंदन करण्यासाठी नरेंद्र मोदी येऊन गेले. धन्यवाद.